नमस्कार मंडळी, आज आपण ओल्या मक्याचा चविष्ट असा उपमा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 मके सोलून घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुतलेले आहेत. त्यानंतर मिक्सर जारमध्ये आपण थोडंसं जाडसर असं याला वाटून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवले, कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं मोहरी, थोडासा हिंग घालायचा आहे. त्यानंतर 5-6 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. कढीपत्ता बारीक चिरून घालायचा आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घातलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला साधारण 1 ते 2 मिनिटभर परतून घ्यायचे. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण त्याला परतून घेऊया. कांदा घातल्यानंतर इथे मी एक लहान आकाराचा टॅमॅटोसुद्धा बारीक चिरून घातलेला आहे. जर का टॅमॅटो नसेल तर काही हरकत नाही आहे. आता टॅमॅटोसुद्धा आपल्याला साधारण 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो घातल्यानंतर आता इथे आपल्याला पाव चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. हळद घातल्यानंतर इथे मी 2 चमचे शेंगदाणे पाण्यामध्ये भिजत घातले होते साधारण अर्धा तासासाठी, ते घालायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेला मका घालायचा आहे. मका थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. मक्याचे थोडेसे दाणेसुद्धा मी बाजूला काढून ठेवलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत. म्हणजे खाताना हे दाणे दातामध्ये येतात तेव्हा खूप छान लागतात. आता याला 2 ते 3 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर ऑप्शनल आहे, पण साखर घातल्यामुळे उपम्याला छान अशी टेस्ट येते. पुन्हा एकदा हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता आपण याला वाफ देणार आहोत. साधारण 3 ते 4 मिनिटभर आता आपण याला वाफ देऊया. आता आपण उपम्यावरती झाकण ठेवूया आणि इथे साधारण 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपला उपमा तयार झालेला आहे. खूप स्वादिष्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यानंतर आपण यावरून छान असा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबूमुळे या उपम्याला छान अशी टेस्ट येते. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने मक्याचा उपमा करून बघा. झटपट होते, नाश्त्याला पोटभरीचा आहे आणि अतिशय पौष्टिक असा हा उपमा आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. आता हा उपमा आपण सर्व करून घेऊया. तर नाश्त्याचा हा प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.